Hi everyone.
Hello guys, मैंने कुछ बनाया है.
मराठीमध्ये बोलायचं.
मी काय बनवलं आहे दाखव.
दाखव दाखव. प्राकवीने काहीतरी बनवलं आहे. काय बनवलंय प्राकवीने?
हे
अच्छा, हा,
नाईफ पण हे निघून गेला, ह्याला टाकून देते.
यूट्यूबमध्ये बघून बनवलं ना? दाखव पूर्ण व्यवस्थित, दाखव दाखव.
बघा माझा नाईफ मी एकली बनवला आहे, पण स्ट्रॉ ती बनवली होती ना ते मध्ये टाकले आणि ती स्ट्रॉ मम्मीनी बनवली, हे सगळं मी बनवलं. मोठी पाट नाईफ असं बघा.
<laughs> नाही नाही, तसं नाही करायचं असतं. तर आता दुपारचे मतलब इव्हनिंग होण्यात आली, आता 4 वाजले आहेत.
बघा माझ्या एसी, माझी एसी मध्ये किती हवा येते.
काही हवा येत नाहीये. तर खूप पसारा झालेला आहे घरामध्ये. हे पार्लरचे 15-20 दिवसापासून एवढं कंटिन्यू काम चालू होतं आणि ह्यामध्ये हे मॅडम आता घरी आहे ना, आता पूर्ण पटलं तसं काढते, पटलं तसं काढते.
आणि आम्ही जातोय गावाला.
तर खूप पसारा झालेला आहे.
पण मम्मा बॅग
तर आता बघू शकता तुम्ही कपाटाची काय हालत झालेली आहे. हे बघा, हे पूर्ण वस्तू अशी काढते, अशी काढते, ते आता त्याला सगळं ऑर्गनाईज करायचंय व्यवस्थित कपाट.
आता आज आणि बॅकपॅक बी करायचं आहे.
हो, मग आता करावं लागेल ना. काय बघा,
पण मी आता नाईफ ठेवून घेते, बोर होऊन जाईल.
एवढा पसारा झालाय बाई.
मी बी तुझी हेल्प करणार. मम्मा बॅकपॅक करायचं आहे आज. आपण गावात जातोय का मम्मा? मी सोचते की ते ट्रॅक पॅन्ट घेऊन घेऊ
एवढा पसारा झालेला आहे, मला बघून कसं तरी होतंय की हे कपड्यांचं कसं सेट होईल, केव्हा होईल.
आपण मम्मा. पण मम्मा मी सोचते की आपण ट्रॅक पॅन्ट घेऊन जाऊ शाळेत. सॉरी शाळेत नाही.
गावाला जाईल ना तिथं साड्याच नेसाव्या लागतात.
पण मम्मा
तर हे जे डेली यूजसाठी जी आहेत साड्या,
मला बघू दे. Wow, softy softy.
मला जास्त ग्रीन कलर आवडतो म्हणून आता हे एक आहे आणि अजून एक दुसरी आहे, त्याचं मी प्लॅनिंग केलेलं आहे की हे जे आहेत ना डेली रुटीनसाठी, कारण की उन्हाळा असल्यामुळे गरम खूप होतं गावाकडे.
पण मम्मी व्हिडिओ खतम होत आहे. वा नाही, तू पिंक घाल.
तर आणखी ही एक साडी आहे, तर हिला आता इंटरलॉक वगैरे करायचं आहे.
तू बघ पिंक, माझी पिंक साडी,
आणि ही एक आहे पिंक कलरची.
Pink purple.
तर अशा सिंपल सिंपल साड्या छान असतात, कामावरायला पटापट जमतं म्हणून.
दीदी, मला टेबल आणून देते, टेबल. हाँ.
ठीक है, क्यों चाहिए?
इधर ऊपर चढ़ने के लिए चाहिए. आणून देना मला तो टेबल आणून देना.
ठीक है, पर वो पिंक बैग उतार देना.
पिंक बॅग मध्ये काहीच नाही का? डॅडीची फाईल्स आहे.
अरे वो उतार कर दे, देखा.
मला माहिती आहे ना तुला. डस्टबिन घेऊन येशील का बाहेरून? तर हे ना असं हे फिनाईल आहे आणि फिनाईलने जे ना असं स्प्रे करून पुसून घेते.
हे काय स्प्रे की लिक्विड आहे?
फिनाईल. टेबल आण बेटा मला.
आणलं तर बघ मागे मागे बघ.
त्याच्याने काय ना ते झुरळ वगैरे सगळे क्लीन होते छानपैकी.
हे पैकी काय होतं? हा? हे पैकी काय होतं मम्मा?
पैकी म्हणजे पैकी.
पैकी काय होतं मग? सांग तर खरी, पैकी काय होतं?
आता फोल्ड करायचे सगळे कपडे, पण त्याआधी म्हटलं वेळ आहे तर जे आहे दूध घेतलं कच्चं आणि मुलतानी माती टाकली. तर हे ना थोडंसं कूलिंग देतं फेसला.
नाही, हे गोरा करता, गोरा गोरा.
तर म्हटलं चला आता थोडंसं लावून घेते पतला पतला लेअर.
माझ्या डोक्यावर का बरं आला?
तर कारण प्राफी पण सांगते की मम्मा मला पण लावून दे म्हणून.
हे काय आहे? परफ्यूमची स्मेल येते याच्यामधून.
मुलतानी माती, चंदन मुलतानी माती मिक्समध्ये पावडर आहे, चंदन पावडर आणि मुलतानी माती.
तर मम्मी
तर असं वेळ भेटत नाही आणि फेशियल वगैरे मी करेल, पण अजून 2 दिवसानंतर जाण्याचे एक दिवस अगोदर, कारण की मॅरेजला जायचं आहे, तर ते मॅरेजला अजून वेळ आहे. तर आधीचे आहे ना घरगुती स्वतःसाठी काहीतरी स्किन रुटीन
भूत बनून गेले.
काम करता करता हे एक होऊन जाईल. 10-15 मिनटं फेसवर ठेवाईल आणि त्यानंतर जे आहे छानपैकी थंड पाण्याने वॉश करून टाकेल.
तर गरम थोडा.
एक जे आहे डेली यूजसाठी जे ब्लँकेट्स वगैरे तेवढं जे आहे कप्पा रचला गेला आहे. आता बाकीचे कपडे जे आहेत ते काढले आहेत. आता फोल्ड करून टाकेल सगळे बाकीचे जे लागणार आहे तेवढेच. प्राफी म्हणते की मम्मा मला पण लावून दे असं, तर हे चालतं, मुलतानी मातीला काही होत नाही म्हणून तिला पण म्हटलं ठीक आहे लावून देते तुला पण. ये ग बाई इकडे.
नाही, मला मला डोकं
तिला कशाचा राग आला तुला? इकडे लावून देते बघ.
नाही.
चल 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 चल, उशीर होते कामाला बेटा मला.
डोक्यावर का मला?
डोळे लाव इकडे, इधर इधर पुढे. बघा प्राकवीला पण हौस आली मुलतानी माती लावायची. डोळे लाव. आणि मुलतानी मातीने काही होत नाही, कच्च्या दुधामध्ये लावलं ना तर लहान मुलांना काही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही बेसनचं पीठ वगैरे फेस पॅक यूज करून लावू शकतो आपण. तर प्राकवीलाही जे आहे 5-10 मिनिटं राहू दिलं ना फेस छान होऊन जाईल तिचाही. ती पण खूप उन्हामध्ये खूप खूप खेळते उन्हामध्ये ना प्राकवी.
माझ्या
आणि संध्याकाळ झाली का तिथं तिचा धीर आहे तर मातीमध्ये खेळायला जाते. 1-1.5 तासपर्यंत मातीतच खेळतात सगळे मुलं.
नाकवर कावा लावते?
लावावं लागते इथं पुढे सरक.
मध्ये कावा टाकते मग?
अरे नाकामध्ये जर टाकलं हे असं बाहेरून लावते. दाखव. अरे भूत झाली प्राकू, भूत. व्यवस्थित लावू दे इकडे, लावू दे बेटा मला इकडे ना. प्राकवीच्याही फेसवर लावलं गेलंय, माझ्याही फेसवर पतली पतली लेअर लावली गेली आहे.
हात होता.
नाही नाही, हाताला नंतर आंघोळीच्या वेळेस करवून देईल मी सकाळी. हा तर अच्छा, आता हे थोडं ड्राय होऊ देते 15-20 मिनिटं, त्यानंतर मग वॉश करेल. तोपर्यंत बाकीचे कपडे हँड वॉश करून येते आणि जे आहे कपडे फटाफट फोल्ड करते.
मम्मी बी वॉश करणार, मी भूत बनून गेली. माझ्या डोक्यावर खोदली होणार मग.
आणि कपाट हे रचताना बाकीचे फोल्ड करते. त्याच्यामध्ये नवरात्रीचे प्राकवीचे कपडे आहेत आणि माझे पण आहेत.
पण तुझी बी आहे
हे प्राकवीचे छान असे पिंक कलरची चोलीज वगैरे आहेत.
त्याच्या.
अजून परत येलो, माझी येलो चनिया चोली आहे.
ओय ओय, घेऊन जायचंय.
नहीं नहीं, वो शादी में थोड़ी पहनना होता है,
नाही, मला घेऊन जायचं, मी नाही येणार, मला ते द्यायचं.
वो नहीं पहन सकते, बहुत गर्मी होगी उधर. तर हे सगळं रचून देते मी आता, कारण की यांचे आता काही काम नाहीये. तर माझी एक चण्याचोली, प्राकवीची 2 चण्याचोली, तर तेही आता साईडला ठेवून घेते. ब्लाऊज मी घेतलं होता आता या नवरात्रीमध्ये ब्लॅक कलरचं, एवढं सुंदर दिसतं ना, खूप छान आहे. आणि मागच्या हुक, मागून हुक आहे आणि हे जे इथे जे आहे ना डिझाईन केलेली पूर्ण भरलेलं हे डिझाईन आहे ना, खूप असं सुंदर दिसून येतं, खूप छान वाटतं हे. तर हे सौराष्ट्राची डिझाईन आहे आणि खूप फेमस आहे इकडची हे डिझाईन केलेलं सगळं वर्क.
असं जे आहे ड्राय झालं. आता त्याला थोडंसं अशा रीतीने जे आहे स्पंजला ओलं करून आणलं आणि क्लीन करून घ्यायचं. आता हे थोडं थोडं क्लीन करून घेते आणि छानपैकी थंड पाण्याने फेस वॉश करून येते. फेस क्लीन करून आणि छानपैकी थंड पाण्याने धुतला आणि नंतर जे कॉटनच्या रुमालाने ड्राय केला. आणि त्यानंतर हे जे मी आहे बनवलेलं आहे घरच्या घरी, तर हे याच्यामध्ये ग्लिसरीन, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, मध, निंबू, जल याचं मिक्स करून जे आहे बनवलं आहे मी टोनर. आणि हे ना असं म्हणजे काम करता करता 5-10 मिनटं, तर 5 मिनटं स्वतःसाठी तर आपण देऊ शकतो. आणि मध्ये जर फोन आला तर आपण असा टाइम वेस्ट होतो, त्यापेक्षा आता काम करतोय ना, नाही वेळ भेटत ना, असं बिझी असल्यामुळे मग असं तरी स्वतःसाठी वेळ निघतो.
मला बी लावू ना. मी बी लावू. मला बी लावू दे ना.
प्राकवीला नाही लावायचं, कारण की त्याच्यामध्ये लिंबूचा ज्यूस आहे, लेमन ज्यूस, आणि ते तिला जळेल स्किनला, म्हणून तिला नाही लावायचा. तर मंडळी तुम्ही बघू शकता खूप मेहनत लागली आणि फायनली जे आहे कपड्यांचं कबड जे रचलं गेलं अशा रीतीने. तर तुम्ही बघू शकता आहात आता अशा रीतीने जे आहे कबड जे मी असं रचलं आहे. याच्यातनं जे सगळे गावाला घेऊन जाण्याचे कपडे आहेत, बाकीचे प्राकवीचे माझे ते बरोबर काढून ठेवले. आता फक्त उद्या परवामध्ये पॅकिंग करायचंच काम राहील. तर अशा रीतीने जे एक आज झालं काम, उद्या जे आहे हे कपाटमध्ये खूप घाण झालेली आहे. हे यांचं कपाट आहे, त्यांच्यामध्ये यांचे कपडे वगैरे आहेत, तर ते उद्या आता प्रेस करायचे कपडे, तर उद्या काढेल. आता तोपर्यंत पटापट जे आहे झाडू वगैरे करून घेते, घराला झाडू मारते आणि तोपर्यंत मग हे पण येऊन जातील. मग चहा पाणी, देवपूजा, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरेला लागेल आता मी. तर मग चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. ओम नमः शिवाय.